हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आहे वसुबारस आणि थोडासा व्हिडिओ सुरू करण्यासाठी खूप लेट झाला. शॉपमध्ये गेले होते जस्ट आणि जरा तयार वगैरे झाले. चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया आणि दिवाळी बनवण्यासाठी पण सुरुवात करूया. बाजार तर रात्री घेऊन आले पण मला काहीच करायला टाईम नाही भेटला. चला आता तुमच्यासोबत पहिला पदार्थ शेअर करणार आहे. म्हणजे तयारी तर केली नाही आणखी, तर तयारी करण्याच्या म्हणजे प्रोसेसमध्ये आहे की चला म्हणलं पहिल्यांदा गोड पदार्थापासून सुरुवात करावं की करंज्या बनवाव्यात, तिळाच्या करंज्या आणि सुजीच्या. आता त्याची सारणाची तयारी करायची, परत कणिक वगैरे मळायचे. आणि खाली मुली आहेत ना आमच्या, त्या मुलींना सुट्टी आहे. म्हटलं चला मुलींना घेऊन करंज्यासाठी दोन तीन तरी मुली बायका पाहिजेत, त्याशिवाय करंज्या होत नाहीत. एकटीला तर अजिबात करंज्या आवरत नाहीत. तर व्हिडिओ माझे कंटिन्यू बघा, दाखवते मी बाजारामध्ये काय काय आणले आणि करंज्या सारणासाठी काय काय लागतं ते. तर बघू शकता ह्या ठिकाणामध्ये आहे टोटल किराणा, शेंगदाणे वगैरे ह्यामध्ये पण आहे बरं का. ह्यांची पावती वगैरे आहे, कुठून आणलं आहे दीपक किराणा तिथून आणलेला आहे आपण. ह्यामध्ये आहे. आणि आपण जमिनी तेलाचा डब्बासुद्धा आणला आहे. तर आता चला, हे आहेत शेंगदाणे, चार किलो शेंगदाणे आणलेत बरं का मी. आपल्याला पाहिजे आहेत तीळ, कारण आता मला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे तेल सगळं संपलेलं होतं आणि मी डबा दिवाळीसाठी घेऊन आलेले होते. आणि कारण जे करंज्याचे जे कणिक मळायची होती त्यासाठी मला मोहन गरजेचं होतं आणि मोहनासाठी तेल नव्हतं. आणि तुम्ही पण किती चम्मच वगैरे घालता त्याची पण रेसिपी माझ्यासोबत शेअर करा, मी पण तुम्हाला सांगत आहे. शॉर्ट शॉर्टमध्ये रेसिपी मी शेअर केलेली आहे करंजीच्या सारणाची. आणि मला पहिल्यापासून सवय आहे, जेव्हा आपण करंज्याची कणिक मळतो ना त्यासाठी एकदम कडकडीत मोहन टाकायची सवय आहे बरं का. हे हे नाही की कणिक पण काळपट झाली पाहिजे असं नाही, कडकडीत टाकायचं जेणेकरून ते आपला जे तीन प्रकारचे मी आटा पीठ घेत असते, मैदा आणि बारीकवाला गरा आणि गव्हाचं पीठ. आता सध्या मी जे पीठ चाळत आहे हे घरातले गव्हाचं पीठ, त्याचं प्रमाण मला माहीत होतं की मला किती कणिक मळायचे, त्या हिशोबाने मी सगळ्या आणि अक्षरशः मी खाल्लेले आहेत बरं का. कारण मी व्हॉइस ओव्हर करते आणि मी करंज्या खाल्लेल्या आहेत. आमच्या ज्या खालच्या मुली होत्या त्या मुलींनी म्हणल्या की काकी इतक्या छान करंज्या झाल्या, तीन पीठ मिक्स करून केलेल्या करंज्या आणि फक्त मैदा घालून केलेल्या करंज्याच्या ती जे लाटी असते त्यामध्ये खरंच खूप फरक आहे. आणि नक्की तीन पीठ मिक्स करून करंज्या करण्याचा प्रयत्न करा आणि त्याची चव पण घेण्याचा प्रयत्न करा, खूप छान लागते. आणि आट्यामध्ये आम्ही थोडं होईना नमक टाकतो. गोड पदार्थ जरी असला तर म्हणतेत की मिठाशिवाय त्याला रुची येत नसते, त्यामुळे थोडं होईना मीठ टाकत असतो. आणि हे मोहनामध्ये मोहन टाकते, थोडंसं मोहन कडक झालं होतं म्हणून म्हटलं की नको, आपलं जे पीठ आहे ते थोडंसं करपायला नको म्हणून थोडंसं थोडंसं टाकलं. आणि थोडंसं नॉर्मल म्हणतात ना, नॉर्मल शेगडीवरून उतरल्यानंतर नॉर्मल होण्यासाठी ठेवलं, कारण मी थोडंसं तेल ओतून बघितलेलं होतं की थोडंसं मोहन माझं एकदम कडक झालं होतं. कडकच लागतं पण जास्त कडक झालं होतं, मग म्हटलं नको, एकदम नको टाकायला. मग ते थोडंसं टाकलं होतं. आणि जे मोहन टाकतो ते पिठाला अगदी व्यवस्थित मी कसं चोळून घेतलं तसं चोळून घ्यायचं. तसं चोळलं ना, ज्या आपली जे करंज असते ते एकदम चिवट म्हणजे क असं कडक किंवा असं रबरागत होत नाही, एकदम कुसकुशीत आणि क्रिस्पी होते. आणि माझे तशीच सेम झालेले आहे. आणि माझ्या मदतीसाठी मला स्वतःला एक मुलगी नाही पण एक माझ्या मुली म्हणून किती तिघीजणी आलेल्या आहेत बरं का. दुसरी पण एक आली होती, लगेच गेली. ही जी आहे का नाही पंकू, खूप छान हिने लाट्या लाटल्या, टोटली सगळ्या करंजीच्या लाट्या तिने लाटलेल्या आहेत बरं का. सगळ्यांनी मिळून मी एकही लाटी लाटली नाही, कारण त्यांनी लाटलेल्या लाट्या त्या मी पाटावरती ठेवत होतो. आम्ही किती स्पीडमध्ये करंज्या बनवल्या आहेत तुम्ही बघू शकता. ती एक लाटायची, दुसरी पण एक लाटाय होती आणि त्या पाटावरती आम्ही सगळ्या अशा लाट्या ठेवायचो, पटपटपट त्यामध्ये सारण टाकायचो आणि एक साईडलाच पाणी लावायचं, जेणेकरून लाटी उचकुटू नये, तेलामध्ये त्यातलं सारण सगळं होऊ नये, त्यासाठी आम्ही ते थोडंसं पाणी पण लावत होतो. तर एकदम मी सात सात आठ आठ पाटावरती आम्ही लाट्या ठेवायचो आणि त्यामध्ये सारण घालायचं, पटकन पाणी लावायचं साठ आणि त्याला जे फिरकीवाले चम्मच आमच्या इकडं भेटतात बघा, त्या फिरकीवाल्या चम्मचने कट करायचे, जेणेकरून जे एक्स्ट्रा जे कणिक आहे ती काढून टाकायचो. आणि परत दुसरी एक ट्रिक आहे की आपण आमच्या इकडे हे सूप म्हणते, सूपामध्ये कपडा टाकायचा आणि त्याच्यावरती ह्या करंज्या टाकायच्या आणि त्याच्यावर कपडा झाकायचा, जेणेकरून जे करंजीचं जे कणिक आहे ते सुकत नाही. तुम्ही बघू शकता मी वरचा कपडा कसा काढते बरं का. ह्यामध्ये तीन लेअर झाले होते. तीन लेअर झाल्यानंतर परत आम्ही हे परातमध्ये ठेवले होते आणि अजिबात एकही माझी करंजी सुकलेली नव्हती, कारण आम्ही फॅन पण सुरू केलेला नव्हता आणि कपडा झाकलेला, त्यामुळे ती कणिक होती ती सुकली नव्हती. जसं आणि आम्ही असं एक सिस्टीम केली होती की करायलाही चालू आणि तळायला, जेणेकरून आम्हाला लोड अजिबात राहिला नाही. आणि जेवढ्या वेळ आपण करंजी ठेवणार ती सुकून जाते आणि फुगत अजिबात नाही. माझ्या सगळ्या टम्मा अशा करंज्या फुगलेल्या होत्या.
तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेत माझ्या करंज्या. आणि मी एकदम पांढरी शुभ्र कधीच माझी करंजी तळत नाही. थोडासा तिला लालसर कलर आला ना, ती मला करंजी खायला खरंच आवडते बरं का. आणि माझी एकही पांढरी शुभ्र नाही की ते काय कधी कच्ची कणिक राहते, टाकलं की काढायचं, मला ते अजिबात आवडत नाही. माझा तो कलर आहे की नाही बघा, ब्राऊनमध्ये एकदम असा एकदम रेड रेड पण नाही, पण असा तो कलर मी माझ्या माझ्या हिशोबाने मी तळत असते. आणि खरंच मुलींनी मला इतकी हेल्प केली, माझं सक्षम सगळ्या मुलांनी स्वच्छ हात वगैरे धुवायला लावले आणि त्यांना हेल्प करायला लावली आणि खूप मजा पण आली. आम्ही कॉमेडी वगैरे करत होतो, पण आमची कॉमेडी खूप वेगळी होती, त्यामुळे ह्यामध्ये ॲड केली नाही. तर बघा ते परत राहिलेल्या क्लिपा घ्यायच्या, कधी इतकं थकलो होतं, आता स्टॅमिना संपला होता, इतका पसारा वगैरे, मला पसारा पण दाखवायचा होता, पण मी सगळं किचन वगैरे साफ केल्यानंतरच मी झोपण्याचा प्रयत्न केला. मला खूप साडे दहा पावणे अकरा झालेल्या, तरी म्हणलं नको किचन साफ करायला, कारण सकाळ सकाळ नाश्ता वगैरे ह्यांना बनवावा लागतो शॉपला. लवकर व्हिडिओचा एंड कर.